कोण पाहिजे?
काय नाही दादा, ते जरा टीव्ही रिपेअर करा तुम्ही बोलवलं ते का- त्यासाठी आलो.
अरे भाई, बरा झालास तू आला. चल लवकर लवकर ये बाबा, लवकर ये. ती टीव्ही बघ काय झालं तिला, लवकर. बरं झालं तुम्ही आले. माझ्या आईने ना मला एवढा त्रास दिला ना, पहिला तुम्ही हिला करा.
हा करतो, टेन्शन नका घेऊ. माझ्यासाठी एक काम करा, फक्त एक ग्लास पाणी घेऊन या फक्त.
चायला आईने तर मला सांगितलंय का बाहेरचा व्यक्ती कोणी येऊन दे, आपल्याला घर सोडून जायचं नाही. तर याला पाणी घ्यायला जाऊ का नको जाऊ?
आणतो ना पाणी, ताण लागले, जा ना लवकर जरा.
बरं ठीक आहे, आणतो. चायला लवकर समजून याला.
लेकिन एक सेकंड.
चायला याच्या विश्वास ठेवला ना ह्योच गेला. आता आई मला फोडते. चायला यो मला भेटला ना, चा- याच्यात मा- आता काय सांगू नाही शकत भाई. माझ्या तोंडातले शुगर यायला लागल्यात आता मला ना. माझी म्हातारी मला सोडत नाही.